जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. मित्रांनो, सध्या आदिवासी विशेष पद भरती संदर्भात जी काही आदेश होता तर तो आदेश म्हणजे आपल्याला माहिती आहे की 13 ऑगस्ट 2023 रोजी सध्या बघा आदेश देण्यात आला होता. हा आदेश कोणाचा होता तर सामान्य प्रशासन विभागाचा आदेश होता, बरोबर. तर ह्या आदेशामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की ज्या ज्या विभागामध्ये सध्या आदिवासींची जी काही रिक्त राहिलेली पदं असेल म्हणजे अधिसंख्य पदं जी असेल तर त्या अधिसंख्य पदे म्हणजे जवळपास या ठिकाणी जो आदेश होता तर ह्या आदेशामध्ये 12,500 जी काही पदं आहे तर ती पदांसंदर्भात पदभरती राबवा अशा पद्धतीने आदेश देण्यात आला होता. परंतु ह्या आदेशाचा या ठिकाणी बघा एक प्रकारे धूळखाट या ठिकाणी पडलेला आहे आणि ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही सध्या झाली नाही. तर ही जी कार्यवाही असेल तर ही कार्यवाही बघा होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने बघा महत्त्वाची जी काही एक न्यूज आहे तर त्या न्यूजच्या वतीने आपल्याला ह्या ठिकाणी एक पदभरतीचा बघा वनवास आदिवासींच्या 1190 पदाचा अनुशेष संपेना, म्हणजे जे काही अधिसंख्य पदं आहे तर ती अधिसंख्य पदं बघा ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की रिक्त आहे. म्हणजे जवळपास संपूर्ण विभाग जर बघितले तर 12,500 पदं एवढी जी काही पदभरतीची सध्या बघा सूचना जी असेल ती सूचना किंवा आदेश देखील देण्यात आला आहे 13 ऑगस्ट 2023 रोजी. परंतु जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही न होता त्या ठिकाणी बघा कुठंतरी ह्या ठिकाणी एक वनवासच ह्या ठिकाणी पदभरतीला लागलेला आहे अशा पद्धतीने इथं न्यूज आहे. आता इथं बघा ही जी न्यूज आहे तर ही जी सध्या बघा वन विभागासंदर्भात आहे, बरोबर, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट संदर्भात आहे. तर इथे अधिसंख्य पदं किती आहे तर 61 पदं आहे, बरोबर. आणि इथं रिक्त ठरली 41 पदं आणि याच्यामध्ये 20 पदं जी आहे तर ती 20 पदं नेमकी कुठं गेली, बरोबर, कशा पद्धतीने भरली, तर त्या संदर्भात अशी जी काही पदं आहे तर इथे एक प्रकारे ह्या ठिकाणी चोरली जात आहे का काय अशी जी काही शंका आहे तर ती शंका सध्या बघा निर्माण झाली आहे. तर ही एकटी बघा वन विभागासंदर्भात आहे. तर असे जे काही पदं असेल तर ती प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपल्याला अशा पद्धतीने रिक्त राहिलेली आणि जी काही गायब झालेली पदं पाहायला मिळत आहे, बरोबर. म्हणजे इथं जर अधिसंख्य पदं जेवढी आहे तर तेवढीच इथं बघा रिक्त देखील राहायला पाहिजे. परंतु असं न होता इथं जे काही बोगस आदिवासी असेल तर त्यांना बघा वारंवार ह्या ठिकाणी जी काही पदं असेल तर ती पदं त्यांच्याकडनं सध्या बघा इथं चोरली जात आहे, बरोबर. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही न्यूज आहे तर ती न्यूज इथं बघा आलेली आहे, लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये अमरावतीची न्यूज आहे. तर ह्याच्यात बघा राज्यातील वन विभागात एकूण 19,364 पदे मंजूर आहेत. यातील अनुसूचित जमातीसाठी 2,650 पदे राखीव आहेत. अनुसूचित जमातीच्या भरलेल्या पदांची संख्या 1,460 आहे. अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर करणाऱ्यांची संख्या 1,200 या ठिकाणी 98 आहे. पदाचा अनुशेष 1,190 आहे, बरोबर. म्हणजे जो अनुशेष आहे तो 1,190 एवढा अनुशेष आहे. तर STच्या राखीव जागांवर नियुक्त झालेल्या व नंतर जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अधिसंख्य पदावर सेवावर्ग झालेले अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या 61 आहे. अधिसंख्य पदावर सेवावर्ग झाल्यामुळे रिक्त झालेल्या पदांची संख्या 41 दर्शवली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो होता 6 जुलै 2017ची अंमलबजावणी राज्यात होत नसल्यामुळे माहिती अधिकाराखाली सध्या बघा ही जी माहिती आहे तर ही माहिती सध्या मागवली आहे.
संबंधी जे काही वळवी आहे तर त्यांनी सध्या माहिती इथं मागवलेली आहे. तर एकंदरीत संपूर्ण बघा क्लास 1 पासून तर क्लास 4 पर्यंत सध्या बघा जी काही पदं आहे तर ती पदांसंदर्भात देखील माहिती आहे. तर इथं बघा मंजूर झालेले, त्यानंतर रिक्त आणि अधिसंख्य पदावर ह्या ठिकाणी एक नजर सध्या आपण करूया. तर ही जी पदं आहे तर ही पदं वन विभागासंदर्भात आहे. तर इथं लक्षात घ्या, आता माहितीच्या अधिकाराखाली प्रत्येक डिपार्टमेंटमधून सध्या माहिती इथं मागवण्यात येत आहे, जेणेकरून आपल्याला देखील कळेल की जी काही आदिवासींची पदं आहे तर ती नेमकी कुठं जात आहे तर ते लक्षात येईल. तर इथं बघा वन विभागाच्या वतीने आता समजा इथं गट अ संदर्भात आहे तर गट अ संदर्भात माहिती काय मिळवली तर 604 पदे मंजूर, ST संवर्गाची राखीव पदे 33, त्यानंतर अनुसूचित जमातीच्या भरलेल्या पदांची संख्या 17, यात जात वैविध्यता प्रमाणपत्र सादर केल्याची संख्या 17 आणि कास्ट व्हॅलिडिटी सादर न केल्यामुळे अधिसंख्य पदावर सेवावर्ग झाल्याची संख्या व रिक्त पद 0 अशा पद्धतीने इथं क्लास 1 संदर्भात म्हणजे अ वर्ग संदर्भात आहे. त्यानंतर गट ब ची पदं बघा, गट ब ची पदं मंजूर पदे 1251 आहे. अनुसूचित जमातीची राखीव पदे करण्याची संख्या जी असेल तर ती 41, अधिसंख्य पदावर सेवावर्ग केल्याची संख्या 1 आणि रिक्त पदा इथं देखील बघा 0 अशा पद्धतीने दाखवण्यात आले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा गट क संदर्भात आहे, तर गट क संवर्गाची मंजूर पदे 16,526 आहे, बरोबर. त्यानंतर STची राखीव पदे इथं 2388 भरलेल्या पदांची संख्या 1323 आहे. त्याच्यामध्ये जात प्रमाणपत्र सादर करणाऱ्यांची संख्या जी आहे तर ती 1232, अधिसंख्य पदावर सेवावर्ग केलेली पदं ह्या ठिकाणी 58 पदे आणि रिक्त राहिलेली किती आहे तर 39 पदं इथं दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये गट ड संदर्भात देखील आहे क्लास 4 संदर्भात, तर एकूण मंजूर पदे किती आहे 983, यापैकी STसाठी राखीव असलेले बघा 142 भरलेली पदं, 78 जात वैधता प्रमाणपत्र सादर केल्याची संख्या 66, जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याची अधिसंख्य पदावर वर्ग केलेले 2, तर इथं रिक्त पदे 2 अशा पद्धतीने इथे दाखवण्यात आलं आहे. म्हणजे एकंदरीत लोकसेवा आयोगाच्या कक्षेचा बाहेर असलेले गट क ची पदे 29 आणि गट ड ची पदे 2 पदे अशी 31 पदाची जाहिरात दिल्याचे नमूद आहे. यापैकी 10 पदे भरल्याचेही नमूद आहे, पण नेमणुकीची तारीख नमूद नाही. अशा पद्धतीने सध्या तरी सध्या जो काही घोड असेल तर तो घोड सध्या STचे जे काही प्रवर्ग जी पदं असेल ST प्रवर्गासंदर्भात तर तो सध्या इथं बघा माहितीच्या अधिकाराखाली सध्या इथं आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्याच पद्धतीने इथे बघा जे काही दिनेश टेकम सर आहेत, जिल्हा अध्यक्ष ट्रायबल फोरम अमरावती संदर्भात, तर त्यांनी देखील एक स्टेटमेंट दिलेली की गेल्या 4 दशकापासून राखीव जागा बिगर आदिवासींनी हडपल्यामुळे आमच्यावर अन्याय झाला आहे. घटनात्मक हक्काच्या राखीव जागा मिळायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी विशेष पदभरती मोहीम राबवून न्याय द्यावा, अशा पद्धतीने इथे बघा स्टेटमेंट देखील देण्यात आलेलं आहे. म्हणजे जी काही विशेष पद भरती असेल तर ती विशेष पद भरती सध्या बघा इथं लवकरात लवकर राबवावी आणि जे काही अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गाचे उमेदवार आहेत तर त्यांना योग्य तो न्याय ह्या ठिकाणी बघा मिळावा. त्या अनुषंगाने जे सध्या ट्रायबल फोरम आहे तर त्यांच्या वतीने जो काही लढा असेल तर तो लढा ह्या ठिकाणी दिला जात आहे. तर आपल्याला माहिती आहे की जवळपास जी काही पदभरतीची ह्या ठिकाणी 13 ऑगस्ट 2024चा हा महत्त्वाचा आदेश आहे सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने. तर इथे संपूर्ण बघा अप्पर मुख्य सचिव असेल, प्रधान सचिव असेल, बरोबर, सर्व मंत्रालयीन विभाग यांना सध्या हा आदेश इथे देण्यात आला होता. म्हणजे ह्याच्यामध्ये विषय जो होता आपला म्हणजे आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची पदभरती करण्याबाबत. आता हा आदेश कधीचा आहे तर 13 ऑगस्ट 2000 या ठिकाणी बघा 24चा आदेश आपल्याला इथे म्हणता येईल, बरोबर. म्हणजे जवळपास 2023 पासून हा जो काही आदेश असेल तर तो आदेश सध्या बघा इथं प्रलंबितच एक प्रकारे होत आहे. तर इथं फायनल जो आदेश आहे तर तो 13 ऑगस्ट 2024ला सध्या बघा इथं मिळाला होता. तर याच्यामध्ये संपूर्ण जे विभाग आहे तर त्यांना देखील सध्या कळवण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने जी जाहिरात आहे तर ती जाहिरात बघा इथे तात्काळ ह्या ठिकाणी विनाविलंब तात्काळ सुरू करावी अशा पद्धतीने आदेश इथं उपसचिव सरांनी सध्या दिलेला होता. परंतु सध्या जी काही पदभरतीची जाहिरात असेल किंवा विशेष पदभरती असेल तर ती कुठेही प्रकारची इथं आपल्याला पाहायला मिळाली नाही. तर ह्या ठिकाणी बघा आता तरी ही जी 12,500 पदांची जी काही जाहिरात असेल, पदभरती असेल, विशेष पदभरती आदिवासींसंदर्भात, तर ह्या ठिकाणी बघा व्हायला पाहिजे, जेणेकरून आता भरपूर ह्या ठिकाणी दिवस झाले तर जे काही नवीन माननीय आदिवासी विकास मंत्री असेल उईके साहेब, बरोबर, तर त्यांच्या माध्यमातून बघा लवकरात लवकर जी काही भरतीचा ग्रीन सिग्नल असेल तर तो इथं बघा मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने जे काही पाठपुरावा असेल तर ते पाठपुरावा सध्या बघा आपल्याला करायला पडेल, जेणेकरून ही जी पदभरती आहे तर ही पदभरती बघा लवकरात लवकर इथं व्हायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या पेसा जी काही पदभरती असेल किंवा पेसा संदर्भात आपल्याला कोर्ट केस या ठिकाणी असल्यामुळे त्याच्यावरती पुढील जी काही नवीन प्रक्रिया असेल पेसा पदभरती संदर्भात, नवीन पेसा पदभरती, तर ती कुठंतरी बघा त्या ठिकाणी होणार नाही एक प्रकारे, जोपर्यंत या ठिकाणी पेसा जी काही केस आहे आरक्षणासंदर्भात तर त्याच्यावरती जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत नवीन पेसा पदभरतीची जी पदं असेल तर ती आपल्याला कोणत्याही पदभरतीमध्ये सध्या बघा कदातरी पाहायला या ठिकाणी बघा त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. परंतु ही जी आदिवासी विशेष पदभरती आहे तर ही आदिवासी विशेष पदभरती जी असेल तर हिला पेसा जे काही केस आहे तर तिच्या बघा कोणत्याही प्रकारचा अडथळा नसणार, कारण ही संपूर्ण जी काही पदं असेल तर ही संपूर्ण पदं आपल्याला ऑल महाराष्ट्राची इथं पाहायला मिळत आहे. तर ही तरी भरती या ठिकाणी बघा व्हायला पाहिजे, जेणेकरून हे जी काही सध्या अधिसंख्य जी पदं असेल तर त्या अधिसंख्य पदावर बिगर ह्या ठिकाणी बघा जे आदिवासी असेल तर त्यांचं एक प्रकारे त्या ठिकाणी जागा जी असेल तर ती जागा एक प्रकारे इथं बघा आपल्याला त्यांच्यामुळे या ठिकाणी कमी होताना दिसून येत आहे. म्हणजे इथे जी काही अधिसंख्य पदं असेल तर ती अधिसंख्य पदं इथं रिक्त ठरली 41 आणि गायब 20 पदं, म्हणजे अशी जी काही पदं असेल तर ही पदे सध्या बघा इथं वारंवार प्रत्येक विभागात सध्या कमी होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणून लवकरात लवकर सध्या बघा पदं असेल तर ती पदं ह्या ठिकाणी भरली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने महत्त्वाचा जो पाठपुरावा असेल तर तो आपापल्या पद्धतीने सध्या बघा करा, कारण आता सध्या नवीन जे काही आदिवासी विकास मंत्री असेल तर त्यांच्यामार्फत जे काही कार्यवाही असेल तर ती लवकरात लवकर ही आदिवासी विशेष पद भरती संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती बघा लवकरात लवकर होणे गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने माननीय मंत्री महोदयांना देखील सध्या आपल्या माध्यमातून विनंती करतो की सध्या जी काही आदेश आहे तर ह्या आदेशाची बघा अंमलबजावणी लवकरात लवकर सध्या व्हावी, जेणेकरून संपूर्ण आदिवासी जे काही प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्यांना योग्य तो न्याय ह्या ठिकाणी बघा मिळावा. तर हे एक महत्त्वाचा सध्या बघा व्हिडिओ होता, जेणेकरून लवकरात लवकर इथं पदभरती जर झाली तर ही पदं सध्या बघा लवकरात लवकर भरली जाणार, अन्यथा अशाच पद्धतीने जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा वारंवार आपल्याला अशा पद्धतीने जी काही गायब होत आहे म्हणजे कमी होत आहे तर असे प्रत्येक विभागामध्ये सध्या पाहायला मिळणार आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने पाठपुरावा असेल तर तो आपापल्या पद्धतीने जे लोकप्रतिनिधी असेल त्यांच्यामार्फत, तसंच जे काही आदिवासी विकास मंत्री असेल त्यांच्यामार्फत सध्या बघा त्यांच्यापर्यंत गोष्ट पोहोचू द्या, जेणेकरून या ठिकाणी पदभरती असेल तर ती पदभरती लवकरात लवकर सुरुवात होईल. त्या अनुषंगाने जे काही आदिवासी फोरम टीम असेल तर ती देखील सध्या प्रयत्नशील आहे. तर बघू नेक्स्टमध्ये नेमकं कशा पद्धतीने आपल्याला पुढच्या जे काही 2025 नवीन वर्षामध्ये जी पदभरती असेल तर ती पदभरती संदर्भात आदिवासी विशेष पदभरतीची देखील जाहिरात पाहायला मिळो, हेच आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. सध्या तरी ही एक महत्त्वाची आकडेवारी सध्या समोर आलेली आहे, जो काही या ठिकाणी जी माहिती सध्या मागवण्यात आली होती त्या अनुषंगाने तर विशेष पदभरती आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. तर सध्या तरी ही जी एक अपडेट होती, अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही कमेंट असतील तुमच्या तर तुम्ही कमेंट करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.